नवनागापूरमध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतकडून मिळण्याबाबत साईराज नगर येथील सर्व नागरिकांनी खूप वेळा निवेदन दिली होती, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आजपर्यंत ग्रामपंचायतचेच काही कर्मचारी रात्रीच्या वेळी कचरा पेटून देतात. त्या विषारी धुरामुळे तेथील नागरिकांना व लहान मुलांना आणि वयस्कर व्यक्तींना याचा खूप त्रास होत असल्याचे देखील समोर आले आहे. त्या धुरापासून नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत असल्याचे सर्व नागरिकांनी आज ग्रामपंचायतमध्ये गर्दी गर्दी केली होती. यामध्ये नवनागापूर ग्रामपंचायतचे सदस्य आप्पासाहेब सप्रे, सागर भाऊ सप्रे, मंगल हिरे, हेमलता चव्हाण, सुशीला जगताप, संगीता भापकर, रचना दांगट, कल्पना गीते, महादेव सप्रे, राहुल सप्रे, शंकर पवार, संभाजी वायकर, संदीप गायकवाड, जितेंद्र तोरणे, हेमंत लगड, अनिल साळवे, राजेंद्र शिंदे, विशाल घोलप, रवी सुपेकर, सिद्धराम चलगिरी, सोमनाथ काळे, विजय लोंढे, रामभाऊ आडसुरे, लिंबराज भोसले, कळमकर देवराम, संजय गीते, अंबादास जाधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संगीता खिल्लारी, अहिल्यानगर.
झालेला आहे. ज्या ठिकाणी पहिले आपण कचरा डंप करीत होतो, ती ॲम्युनिटी होती. त्या ॲम्युनिटी धारकांनी तिथं कचरा टाकण्यास मज्जाव केल्यामुळं ग्रामपंचायतीने जे कचरा डेपोचं जे कंपाऊंड केलं, सध्या तिथं कचरा डंप होत आहे. परंतु तो कचरा डंप होऊन, कचरा डंप करून तो सोल्युशन नाही. त्याच्यावर ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये वारंवार चर्चा झाली. मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी प्लांट बसवावा, कचऱ्याचं विलगीकरण करण्यात यावं, प्लॅस्टिक वेगळं, पुठ्ठा वेगळा, कागद वेगळे, अशा पद्धतीचे विलगीकरणाचा तिथं प्लॅन या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आला. जवळजवळ 70 लाख रुपयाचा प्लॅन या ठिकाणी प्रस्तावित केला आणि गेल्या 29 जानेवारी 2025ला त्या कामाच्या संदर्भात टेंडर फ्लॅश करण्यात आले. त्याची मुदत 12 जानेवारी, 12 फेब्रुवारी 2025 होती. 12 फेब्रुवारीला तो टेंडर ओपन होणं गरजेचं होतं. 12 फेब्रुवारीला टेंडर ओपन होऊन त्याची वर्क ऑर्डर होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणं गरजेचं होतं. कारण आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी आहे. ग्रामपंचायतीने प्रायोरिटीने आरोग्याच्या विषयावर या ठिकाणी ते टेंडर ओपन करायला पाहिजे होतं. परंतु त्यांना जे अपेक्षित ठेकेदार होते, त्या अपेक्षित ठेकेदाराच्या व्यतिरिक्त अजून तीन ठेकेदारांनी ते टेंडर भरल्यामुळे ते ओपन करण्यास टाळाटाळ करीत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का बुवा, दुसरा जर ठेकेदार आला तर तो उत्कृष्ट दर्जाचं करीन का निकृष्ट दर्जाचं काम करीन, असे त्यांची म्हणणं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे का तुम्ही टेंडर ओपन करायच्या आधीच कसं ठरवू शकता का तो टेंडर, तो ठेकेदार चांगल्या क्वालिटीचा आहे का वाईट क्वालिटीचा आहे? आणि याचा अर्थ असा होतो की गाव ग्रामपंचायतीचे आणि लोकांची अडचण अशी झालेली आहे का तिथं ग्रामपंचायत रोज कचरा तिथं नेऊन टाकते, कचरा खूप मोठ्या प्रमाणात जमा होतो आणि ग्रामपंचायतीचेच कर्मचारी त्याला रात्री पेटून देतात आणि तो पेटून दिल्यामुळे तिथं धुराचे लोटचे लोट तयार होतात आणि सांगतात बघून तरी कचरा पेटून दिला. ते धुराचे लोट एवढे भयानक आहेत, एकदम विषारी धूर येतो. 2 मिनिट सुद्धा माणूस त्या धुरामध्ये राहू शकत नाही.